मराठवाड्यात महायुतीला पोषक वातावरण नाही हे अनेक सर्वेमधून समोर आलेलं आहे. महायुतीमध्ये मोठे मोठे पक्षप्रवेश झाल्यानंतरही, तीन पक्ष एकत्र आल्यानंतरही मराठवाड्यातून युतीला हवा तसा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत नाहीये. आणि म्हणूनच मराठवाड्यात लोकसभेच्या ज्या आठ जागा आहेत त्या आठ जागांपैकी किमान पाच जागा ज्या आहेत त्या युतीकडून महाविकास आघाडीकडे येऊ शकतात असं बोललं जात आहे. काय आहे त्यामागचं तथ्य आणि खरंच मराठवाड्यातील आठ पैकी पाच जागा महाविकास आघाडी जिंकू शकते का, पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मराठवाड्यातल्या आठ जागांपैकी पहिली जागा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार एकोणीस साली इम्तियाज जलील हे खासदार म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा पराभव केला चंद्रकांत खैरे यांचा साडेचार हजारांनी, तेव्हा आता त्या चंद्रकांत खैरेंना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. या क्षणापर्यंत तरी अजून महायुतीने इथला उमेदवार जाहीर केलेला नाहीये, पण इतका उशीर होतोय म्हटल्यावर महायुतीकडे तगडा उमेदवार नाही अशा चर्चा केल्या जात आहेत आणि म्हणून इथे एका तऱ्हेने पारडं जे जड असल्याचं ते आपल्याला पाहायला मिळतं चंद्रकांत खैरे यांचं. म्हणून महाविकास आघाडीतला पहिला मराठवाड्यातला खासदार जो निवडून येऊ शकतात ते म्हणजे चंद्रकांत खैरे. दुसरे खासदार ते येतात उस्मानाबाद अर्थात धाराशिवचे खासदार omraje nimbalkar. omraje nimbalkar दोन हजार एकोणीस साली खासदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळी त्यांनी राणा पाटलांचा पराभव केला होता. पाटील विरुद्ध निंबाळकर हा वाद जुना आहे आणि यावेळी पाटलांच्या पत्नी या राष्ट्रवादीकडनं अजित पवार गटाकडनं अर्चना पाटील या लोकसभेच्या रिंगणात आहेत. omraje nimbalkar विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत यावेळी धाराशिवमध्ये होणार आहे, जिथे वंचित फॅक्टर सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आणि म्हणून जेव्हा या संदर्भातल्या चर्चा सुरू होत्या त्यावेळी असं म्हटलं गेलं होतं की भारतीय जनता पक्षाचे लोक तर राष्ट्र म्हणजे अर्चना पाटलांच्या मागे उभा राहतील, पण शिवसेना आणि राष्ट्रवादीतले कार्यकर्ते अर्चना पाटलांचा प्रचार करतील का, अशा प्रकारची म्हणजे माहिती जी आहे, चर्चा जी आहे ती कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. आणि म्हणून असं म्हटलं जातं की ओमराजेंचं पारडं देखील जे आहे ते तिथे जड असल्याचं पाहायला मिळतं. ओमराजेंची जी फॉर्म भरण्यासाठीची जी रॅली झाली होती त्या रॅलीला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि म्हणून म्हटलं गेलं की ओमराजेंचं पारडं तिथे जड आहे. उस्मानाबाद धाराशिव झाल्यानंतर तिसरी जी जागा आहे ती म्हणजे ठाकरे गटाचे स्टँडिंग खासदार असलेले बंडू उर्फ संजय जाधव यांची. बंडू जाधव हे दोन टर्मचे परभणीतून खासदार आहेत आणि यावेळी ते तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परभणी loksabha मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि इथेच पुन्हा एकदा सलग तिसऱ्यांदा निवडून येण्याचा जो पराक्रम आहे ते संजू उर्फ बंडू जाधव करू शकतात. त्यांच्या विरोधात यावेळी राष्ट्रवादीकडून पाठिंबा असलेले तुतारीच्या चिन्हावर म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवराव जानकर जे आहेत ते रिंगणात आहेत.
परभणीत जाधवांच्या समोर जानकर असल्यामुळे असं म्हटलं गेलं की त्यांची जी फाईट आहे ती काहीशी सोपी होणार आहे. महादेव जानकरांना आधी माढ्यातून तिकीट पाहिजे होतं असं म्हटलं गेलं, पण नंतर ते पुन्हा महायुतीत आले आणि परभणीतून त्यांना जागा जी आहे ती मिळालेली आहे. ते खासदारकी तिथून परभणीतून लढतायत. या तीन जागा तर आहेच, पण याशिवाय चौथी जागा ती येते ती म्हणजे हिंगोली loksabha मतदारसंघ. इथे सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. हेमंत पाटील जे स्टँडिंग खासदार होते त्यांचं तिकीट कापून एकनाथ शिंदे यांनी बाबुराव कदम कोहळीकर यांना या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं नागेश पाटील आष्टीकर यांना खासदारकीचं तिकीट दिलेलं आहे. दोन्ही उमेदवार हदगावमधून येतात, हदगाव loksabha विधानसभेतून, आणि हिंगोलीच्या बाहेरचे दोन्ही उमेदवार आहेत. पण आजच्या घडीला हेमंत पाटलांचं तिकीट कापून ऐनवेळी बाबुराव कदम यांचं तिकीट आल्यानं, यांचं नाव जाहीर झाल्यानं प्रचारात जो स्कोप पाहिजे होता किंवा जी आघाडी पाहिजे होती ती कदम यांना मिळालेली नाहीये. नागेश पाटील आष्टीकर यांच्या बाजूने मोठा समाज जो आहे तो इथे पाहायला मिळतोय आणि त्यांच्या पाठीशी जन आधार देखील आहे. या चार जागा ज्या आहेत लोकसभेच्या ज्या मराठवाड्यातून त्या जिंकता येऊ शकतात. याशिवाय पाचवी जागा काहीशी सरप्रायझिंग असल्याचं बोललं जातं आहे, कारण नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, पण तो बालेकिल्ला ज्यांच्यामुळे होता ते अशोकराव चव्हाण आता भारतीय जनता पक्षात आहे आणि भारतीय जनता पक्षानं यावेळी नांदेडमधून लोकसभेचं तिकीट दिलंय प्रतापराव पाटील चिखलीकर यांना. चिखलीकर यांच्या विरोधात काँग्रेसने निष्ठावान कार्यकर्ते असलेल्या वसंत चव्हाणांना म या मैदानात उतरवलेलं आहे आणि वसंत चव्हाणांच्या पाठीशी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस अशा तीनही पक्षांची ताकद आपल्याला पाहायला मिळते आहे. वसंत चव्हाणांचा राजकीय अनुभव, त्यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांना मिळत असलेला जनाधार यातून असं दिसतंय की प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासाठी ही लढाई तितकी सोपी राहणार नाहीये आणि कदाचित या अटीतटीच्या सामन्यामध्ये वसंतराव चव्हाण यांचा विजय देखील होऊ शकतो. याशिवाय उरलेल्या ज्या तीन जागा आहेत त्या तीन जागांपैकी लातूरची जागा सुद्धा काहीशी टफ भाजपला जाऊ शकते. बीड आणि जालना या दोन जागा आहेत जिथे सध्या तरी आपल्याला वातावरण जे आहे ते महायुतीच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मंडळी, हे निवडणुकीच्या मतदानाच्या आधीचे काही अंदाज आहेत जे लोकांच्या कार्यकर्त्यांच्या चर्चेतून समोर आलेले आहेत आणि त्यातून असं कळत आहे की महायुतीसाठी मराठवाड्याची लढाई तितकी सोपी नसणार आहे आणि त्यामुळेच मराठवाड्यातल्या आठ पैकी पाच जे जागा आहेत त्या महाविकास आघाडी जिंकू शकते. तुम्हाला काय वाटतं, या आकड्यात कमतरता असेल की ते आकडे अजून वाढण्याची शक्यता आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.